राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकानं नंदुरबार साक्री रोडवरील भाऊ पेट्रोल पंपसमोर संशयित वाहनाची तपासणी केली असता परराज्यातील अवैध तीन लाख एकोणऐंशी हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मद्यसाठा जप्त केला. तसेच आरोपीकडून तीन मोबाईल संचही जप्त करण्यात आले आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळालेल्या माहितीनुसार संशयित वाहन क्रमांक एम एच शून्य दोन डब्ल्यू ए चोपन्न एकोणऐंशी हुंडाई असेंट या वाहनामध्ये अवैध मद्य पंजाब राज्यात निर्मित व अरुणाचल प्रदेश राज्यात विक्रीसाठी असलेली बटालियन व्हिस्कीचे नऊ बॉक्स, क्रेझी रोमिओ व्हिस्कीचा एक बॉक्स, ऑफिसर चॉईस व्हिस्कीचा एक बॉक्स तसेच मोबाईलचे तीन संच असे एकूण तीन लाख एकोणऐंशी हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल घटनास्थळी आरोपींकडून जप्त करण्यात आला. सदरचा मद्यसाठा आरोपीने कुठून आणला व कुठे विक्री करण्यात येणार होता यात याचा तपास राज्य उत्पादन शुल्क विभाग करीत आहे. आरोपींवर मुंबई दारूबंदी कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Majha Khandesh News साठी जीवन महाजन, नंदुरबार.
सुरू केलं का? काल दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी रात्री राज्य उत्पादन शुल्क चे भरारी पथक व टीम साक्री रस्त्यावर गस्त घालत असता भाऊ पेट्रोल पंप पंपाजवळ संशयित वाहन क्रमांक M H zero two W A चोपन्न एकोणऐंशी या असेंट चारचाकी वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये पंजाब राज्यात निर्मित व अरुणाचल राज्यात विक्रीसाठी असलेले बटालियन व्हिस्की तसेच क्रेझी रोमिओ व्हिस्की तसेच ओसुई ब्ल्यू व्हिस्की मध्य प्रदेश राज्यात निर्मित व विक्रीसाठी असलेले एकूण अकरा बॉक्स वाहन असा सुमारे तीन लाख एकोणीसशे ह एकोणीसशे एकोणी सॉरी कट कर जरा असा सुमारे तीन लाख एकोणऐंशी हजार सहाशे ऐंशी इतक्या किमतीचा मुद्देमाल आरोपित इसम जितेंद्र पूनमचंद सोनी तसेच मिनल महेंद्र कुमार डेलीवाला दोघे राहणार नंदुरबार यांना अटक करण्यात आला यांच्या ताब्यात मिळाले मिळाल्यामुळे त्यांना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर मुंबई दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे आला आहे.
चालेल चालेल.
सदर गुन्ह्यात आणखी काही संशयित इसम आहेत, त्यांचा तपास अद्याप चालू आहे.